नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 2 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी जात आहे लाल कांदा. अवकालेली 11,129 क्विंटल, जास्तीत दर 2476 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर 3101 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर 2770 रुपये क्विंटल. धाराशिव या ठिकाणी जाते लाल कांदा, अवकालेली 33 क्विंटल, जास्तीत दर 3200 रुपये क्विंटल. नागपूर या ठिकाणी जाते लाल कांदा, अवकालील 1000 क्विंटल, जास्तीत दर 2500 रुपये क्विंटल. सिन्नर नारायणगाव या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर 2281 रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर 2500 रुपये क्विंटल. मनमाड या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर 2571 रुपये क्विंटल. नेवासा घोडेगाव या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर 2600 रुपये क्विंटल.